स्वार्थ ही मनातील एक नैसर्गिक भावना आहे, नैसर्गिक विचार आहे. आपापल्या प्रगतीसाठी, आपापल्या क्षेत्रामध्ये अत्युच्च काम करण्यासाठी, उत्तुंग कामगिरी करण्यासाठी स्वार्थ असणं अत्यंत आवश्यक आहेच. ते एक इंधन म्हणून आपण वापरू शकतो. मात्र हा स्वार्थ ज्यावेळेला बहुपेडी होतो, इतरांना काहीही मिळू नये, जे काही आहे ते फक्त मलाच मिळालं पाहिजे, माझीच प्रगती झाली पाहिजे, माझाच डंका वाजला पाहिजे वगैरे ज्या काही भावना आहेत, त्या भावना ज्यावेळेला माणसाच्या मनामध्ये तयार होतात आणि पराकोटीचा स्वार्थ, दुसऱ्याचं नुकसान करणारा ज्यावेळेला मनामध्ये आणि बुद्धीमध्ये निर्माण होतो, त्यावेळेला त्याची वेगानं अधोगती होते आणि याचं दुर्योधन हे उत्कृष्ट उदाहरण आहे.